तर आमदार सुरेश धस यांची जय महाराष्ट्रावर विशेष मुलाखत पार पडली. यावेळेस वाल्मिक कराडचा आका कोण असा सवाल उपस्थित केला. यावर आमदार सुरेश धस यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत आमदार सुरेश धस यांनी हा गौप्यस्फोट केलाय.
तुम्ही गेल्या काही दिवसापासून सातत्यानं दोन आका आहेत असं म्हणता, मग वाल्मिक हा पहिला आका आहे का?
नाही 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 मी आकाचा आका आका आणि आकाचा आका म्हणलेले.
बर, मग यातला वाल्मिक कुठला आका आहे?
म्हणजे वाल्मिक हा छोटा जीन आहे, अजून मोठा जीन बाकी आहे बरं का.
हा,
परंतु मी काय मोठ्या ज- आकाचं नाव घेतलेलं नाही आहे, मी छोट्या आकाचं नाव घेतलं. आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो की हा आका जो आहे, आका हा शंभर टक्के तीनशे दोनमध्ये अडकणार आहे. हा आका आता तीनशे दोनमध्ये अडकला, मोकामध्ये अडकला. आणि काय आहे की हे जे माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं ना की मी कोणालाही सोडणार नाही, मग कोणालाही सोडणार नाही याचा अर्थ आका आता इथपर्यंत आलेला आहे. आता पुढं आकाच्या आकाने ठरावं ते कुठं येतं आणि काय आहे ते, त्यांनी स्टेटमेंट करावं, माझा काही संबंध नाही, काही नाही.
बिलकुल, त्याच्यावरच त्यावरच मला आपल्याकडून खरं आणि थेट उत्तर हवंय. सुरेश धस उत्तर देताना आणि भूमिका घेताना घाबरत नाहीत. मला त्या निमित्तानं तुम्ही सांगा, आकाचा आका म्हणजे कोण आणि पहिला आका हा जर वाल्मिक आहे त्याचा वरचा बॉस कोण आहे?
अहो, मी आकाच, माझ्या शब्दामध्ये आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे साहेब आहेत. धनंजय मुंडे हे आकाचे आका आहेत, मेन बॉस. परंतु मी त्यांच्या बाबतीमध्ये फक्त खंडणीच्या बाबतीमध्ये सातपुडा हा तो त्यांचा सरकारी बंगला आहे, तिथं त्यांनी बैठक घेतलेली आहे.